नमस्कार मंडळी, Jadhav In America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जगात दर दिवशी अब्जावधी लोक एकच पेय पितात, पण तुम्हाला माहीत आहे का, या पेयाची सुरुवात झाली होती एका छोट्याशा फार्मसीत, तेही इथेच Atlanta Georgiaमध्ये. Coca-Colaचा सिक्रेट फॉर्म्युला आजही फक्त काही लोकांनाच माहीत आहे आणि हा सगळा इतिहास सुरू झाला होता इथेच Atlanta Georgiaमध्ये. चला तर मग आज आपण एक्सप्लोअर करूया Coca-Colaचं जग. आतमध्ये आपण एंटर केल्या केल्या आपल्याला विविध आकारातील Coca-Colaच्या बॉटल्स डिझाईन आपल्याला इथे दिसतात. ख्रिसमस हॉलिडे असल्यामुळे सगळीकडे ख्रिसमसचं डेकोरेशनसुद्धा आपल्याला इथं दिसतं. जगात दर सेकंदाला कोट्यावधी लोक एकच ड्रिंक पितात, पण या पेयाची ड्रिंकची सुरुवात झाली होती एका छोट्याशा फार्मसीमध्ये आणि तीही इथेच Atlanta Georgiaमध्ये. आज आपण पाहणार आहोत Coca-Colaचा तो प्रवास जो 1886 साली सुरू झालेला होता आणि आज जगातील सर्वात आयकॉनिक ब्रँड बनला. या ठिकाणी आपल्याला Coca-Colaचा संपूर्ण इतिहास सांगितला जातो. 1886 साली डॉक्टर जॉन स्टीथ एम्बर्टन यांनी Coca-Colaचं एक ड्रिंक तयार केलं. सुरुवातीला हे सॉफ्ट ड्रिंक नव्हतं, तर हे एक मेडिसिन म्हणून वापरलं जायचं. डोकेदुखी, थकवा, नर्वस प्रॉब्लेमसाठी यावरती उपाय म्हणून हे सॉफ्ट ड्रिंक घेतलं जात होतं. Atlantaमधील जेकब्स फार्मसीमधील पहिल्यांदा Coca-Cola विकलं गेलं आणि ते सुद्धा फक्त 5 सेंटला. त्या काळी फक्त दिवसाला 9 ग्लासच विकले जात होते. कोणाला कल्पनासुद्धा नसेल की हा एक दिवस इतिहास घडवेल. Coca-Cola हे नाव दिलं फ्रँक रॉबिन्सन यांनी. या ठिकाणी आत आल्यावरती स्क्रीनवरती आपला फोटोसुद्धा दिसत होता. डॉक्टर एम्बर्टन यांच्या मृत्यूनंतर कॅन्डलर यांनी Coca-Colaचे राईट्स विकत घेतले. कॅन्डलर यांनी मार्केटिंगची ताकद ओळखून फ्री कुपन्स, पोस्टर्स, कॅलेंडर यांच्या मदतीनं Coca-Cola पूर्ण अमेरिकेमध्ये पोहोचवला आणि इथूनच खऱ्या अर्थाने Coca-Cola एक ड्रिंक न राहता एक ब्रँड बनायला सुरुवात झाली. Coca-Colaची रेसिपी आजही जगातील सर्वात मोठ्या सिक्रेटपैकी एक आहे. यालाच मर्चंडाईज 7X formula म्हणतात. म्हणतात की आजही फक्त 2 लोकांनाच पूर्ण फॉर्म्युला माहीत आहे आणि ते Atlantaमधील एका वॉल्टमध्ये सुरक्षित ठेवलं आहे.
मंडळी, तुम्हाला कोको-कोलाची कर्वी ग्लास बॉटल आठवत असेल. ही फेमस कर्वी ग्लास बॉटल 1915 साली कोको-कोलाने तयार केलेली होती. यामागचं उद्दिष्ट असं होतं की अंधारात सुद्धा आपल्याला हात लावून ओळखता येईल अशी बॉटल त्यांना तयार करायची होती आणि ही आज बॉटल कोको-कोलाची खास ओळख बनलेली आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान अमेरिकन सोल्जर जिथे जिथे गेले त्या ठिकाणी कोको-कोला पोहोचवला गेला आणि युद्धानंतर कोको-कोला जगभर पसरला गेला आणि एक ग्लोबल ब्रँड बनला. या म्युझियममध्ये आपल्याला कोको-कोलाचा संपूर्ण इतिहास आणि त्यांच्या जुन्या ॲडव्हर्टाइजमेंट आणि सिक्रेट फॉर्म्युला वॉल्टविषयीची माहिती आपल्याला इथे दाखवली जाते आणि पाहायला सुद्धा मिळते. इथे आपल्याला वेगवेगळ्या स्टाईलमध्ये, वेगवेगळ्या थीममध्ये ऑटोमॅटिकली फोटोसुद्धा आपल्याला इथे बनवता येतात. वेगवेगळ्या कोको-कोलाच्या जाहिराती, कधी मॉडर्न पोस्टर तर कधी फेस्टिवल स्टाईल्समध्ये सुद्धा आपल्याला आपला फोटो इथे तयार करून मिळतो. आता हे बघा, इथे जगभरातील अनेक देशातील कोको-कोलाच्या बॉटल्स आपल्याला इथे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या कलरफुल अशा इथे बघायला मिळतात. आता आपण वेगवेगळ्या डिझाईनच्या बॉटल्स बघितल्या, पण या सेक्शनमध्ये अशा त्यांनी अशा वेगवेगळ्या स्क्रीन्स इथे ठेवलेल्या आहेत. या स्क्रीनवरती आपल्याला हवा तो कलर, हवा तो डिझाईन निवडून आपण कस्टमाइज नवीन बॉटल तयार करू शकतो आणि आपण तयार केलेली बॉटल त्या स्क्रीनवरती आपल्याला इथे वरती पाहायला मिळते. असा हा एंटरटेनमेंट असा गमतीशीर भाग इथे या म्युझियममध्ये आपल्याला पाहायला मिळतो.
हा आहे म्युझियममधील सेंट सेक्शन. या ठिकाणी आपल्याला कोको कोलाचं आयकॉनिक स्मेल मागचं सायन्स आणि आर्ट दाखवलं जातं. इथं आपल्याला वेगवेगळ्या स्मेल्स इथं अनुभवायला मिळतात, जो आपण डोळे बंद करून सुद्धा कोको कोलाचा स्मेल ओळखू शकतो. हा सेंट इतका आयकॉनिक आहे की कोको कोलाचा वाससुद्धा एक ब्रँड आयडेंटिटी बनलेला आहे. या सेक्शनमधून आपल्याला कळतं की कोको कोला फक्त ड्रिंक नाही, तर मल्टी सेन्सरी अनुभव आहे. सांता क्लॉज म्हटलं की आपल्याला सांता क्लॉजची लाल रंगाची कपडे आठवतात, पण हा सांता क्लॉज तयार केला कोको कोलाने. 1931 साली कोको कोलाने त्यांच्या ख्रिसमस कॅम्पेनसाठी एक नवीन सांता जगासमोर आणला आणि हा लाल पांढऱ्या कपड्यातील कोको कोलाच्या अगदी ब्रँडच्या रंगाशी मिळता जुळता होता. आणि हा आयकॉनिक सांता तयार केला होता हॅडन सनब्लम यांनी. हा सांता म्हणजे आनंद, टुगेदरनेस आणि ख्रिसमसचं स्पिरिट अशी इमेज तयार झालेली होती. आणि हळूहळू हा कोको कोला सांता आज आपली ओळख मॉडर्न सांता म्हणून बनला. या म्युझियममध्ये फक्त पाहायचंच नाही, तर तुमच्या इथे फोटोसुद्धा वेगवेगळ्या स्टाईलमध्ये तयार होऊन मिळतात. इथे कॅमेरासमोर उभे राहिल्यानंतर तुम्हाला हव्या त्या स्टाईलमध्ये फोटो सिलेक्ट केल्यानंतर तुमचा फोटो इथे तुम्हाला त्या स्टाईलमध्ये इथे दिसतो. आता आपण वेगवेगळ्या देशातील कोको कोलाच्या ड्रिंक्स टेस्ट करणार आहोत आणि ह्या ड्रिंकच्या टेस्ट फक्त अमेरिकेतील अटलांटा शहरामध्येच आपल्याला इथेच ट्राय करता येतात. आणि विशेष म्हणजे जगभरातील असंख्य टेस्ट तुम्हाला एकाच ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी फ्रीमध्ये टेस्ट करता येतात आणि तेही अनलिमिटेड. मी सुद्धा इथे वेगवेगळ्या देशातील कोकचे टेस्ट करून बघितले. काही टेस्ट अतिशय उत्तम आणि चवीला चांगल्या होत्या, पण काही टेस्ट अतिशय घाणसुद्धा होत्या अनुभवायला मिळाल्या. आणि शेवटी आम्ही आपल्या भारताचा थम्सअप टेस्ट केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.